akola जिल्हा परिषद स्थायी समितीची सभा संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यातील ग्रामीण भागात स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाची बहुतांश कामे अंदाजपत्रकानुसार करण्यात आली नसल्याचा आरोप करण्यात आला. जिल्ह्यातील ग्रामीण भागात सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाच्या कामांमध्ये शेष खड्डे आणि खतखड्ड्यांची नव्याण्णव टक्के बांधकामे अंदाजपत्रकानुसार करण्यात आली नसल्याचा आरोप करत ही बांधकामे अंदाजपत्रकानुसार का केली जात नाही असा सवाल ठाकरे गटाचे जिल्हा परिषद गटनेता गोपाल दातकर यांनी सभेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केला. ही कामे ग्रामीण पुरवठा विभागाऐवजी जिल्हा परिषद बांधकाम विभागांमार्फत करण्याची मागणीही त्यांनी केली. जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता अढाऊ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेला मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, उपाध्यक्ष सुनील फाटकर, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, शिक्षण आणि आरोग्य सभापती माया नाईक आदींची उपस्थिती होती.